नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. 15 सप्टेंबर 2015 रोजी महाराष्ट्रामध्ये नाम फाउंडेशनचं बीजारोपण आदरणीय नाना पाटेकरांनी केलं आणि गेली 9 वर्ष अव्याहतपणे ग्रामीण भागामध्ये मोठं जलसंधारणाचं काम नाम फाउंडेशनने उभं केलं. 9 वर्षामध्ये जवळपास 1000 गावांमध्ये हे काम झालं. याशिवाय आता सध्या नाम फाउंडेशनचं कार्य हे विविध राज्यांमध्येही सुरू होत आहे. या सगळ्या गोष्टी सांगण्याची एक संधी दिनांक 21 सप्टेंबरला आम्ही घेतोय. दिनांक 21 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता गणेश कला क्रीडा मंदिर पुणे येथे नाम फाउंडेशनच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त हा सर्व अहवाल, नाम फाउंडेशनची उद्दिष्ट, ध्येय या सर्वांविषयी एक विस्तृत विवेचन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. नाम फाउंडेशनमध्ये ज्यांनी अगदी अल्पशीही देणगी दिली ते सर्वच आपण नाम फाउंडेशनचे सभासद आहोत. आपण सर्वजण एकत्र येऊया आणि या 9 वर्षात किती पूरक काम झालंय याचा आढावा घेऊया. तेव्हा 21 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता भेटूया सारसबागेजवळ गणेश कला क्रीडा मंदिर सकाळी 10 वाजता. सर्वांना कळकळीचं आग्रहाचं आमंत्रण. धन्यवाद.